इथं बसलेल्या बऱ्याच जणी कॉलेजला जाणार आहेत. माझी विनंती असेल माझ्या ताईंनो, तुम्हाला उपदेश करावा आणि तुमच्यावरती टॉन्ट मारायसाठी मी इथे आली नाही, एवढा माझा अधिकारही नाही तुम्हाला काहीतरी उपदेश करावा, एवढी मोठी मी नाही, पण तुमची मोठी बहीण म्हणून, तुमची वहिनी म्हणून माझं वाक्य पदरामध्ये घ्या. माझी विनंती असेल, उभ्या आयुष्यामध्ये सगळे निर्णय तुम्ही तुमच्या मनाने घ्या. काय साईड निवडायची, काय खायचं, कसे कपडे घालायचे, जीन्सची पॅन्ट घाला हरकत नाही, पण अंग भरून चापून चोपून कुठं थोडंसं अंग प्रदर्शन होईल असे कपडे कधी घालू नका. मग किती फॅशन केली तरी हरकत नाही. आणि हे ह्या वाक्यासाठी टाळ्या गड्यानी दिल्या, मला तुमच्याकडून अपेक्षा होती. सगळे निर्णय मनाने घ्या उभ्या आयुष्यात. काय खायचंय, कसं राहायचंय तुम्हाला, कोणती साईड निवडायची, कोणतं कॉलेज निवडायचं. फक्त विनंती असेल, उभ्या आयुष्यामध्ये लग्नाचा निर्णय घेत असताना जन्मदात्या मायबापाच्या विरोधात पळून जाऊन कधी लग्न करू नका. एवढी भीक मायबापाच्या पदरामध्ये घाला. आज आम्ही पोरांना दोष देतो, पण सरकारला पण दोष द्यायला पाहिजे आम्ही, कारण पळून गेलेल्यांना प्रोटेक्शन कोण देतं? सरकार. पळून गेलेले सुरक्षित राहिले पाहिजे, जबाबदारी कोण घेतं? सरकार. त्यांचं कोर्ट मॅरेज कोण करून देतं? त्यांना महिन्यापासून आधी माहीत असतं हे कोण्या जातीचं, ही कोण्या जातीचे, हे सगळं माहीत असतं त्यांना. महिन्याच्या आधी ते तिथं नोंद करतात. यांच्या जीवाला धोका होऊ नये, प्रोटेक्शन कोण देतं? ते पळून गेलेले आणले पोलीस स्टेशनला हजर केले तर सगळ्या माणसामध्ये ती पोरगी सरळ म्हणती, मायबापापासून मला जीवाला धोका आहे आणि मी याच्यासोबत मनाने लग्न करते. ज्यांनी जन्म दिला, हे जग दाखवलं, ज्यांनी पिंड दिला, हा बाप म्हणून त्या अंतःकरणाचे ज्यावेळी पोरगी असे शब्द बोलत असतील त्यावेळी एका क्षणात किती तुकडे होत असतील त्या बापाच्या अंतःकरणाचे. ज्या दिवशी आपण आई हो, आपण एका लेकाची एका लेकीची आईबाप होणार, त्या दिवशी आपल्याला कळेल. ती सरळ म्हणते मला ह्याच्यासोबत लग्न करायचंय, यांचं मला ऐकायचं नाही. कायद्याच्या पळवाट आहेत म्हणून एवढ्या हानतात. धाडस का करतात? कायदा सुरक्षा देतो त्यांना. माझी विनंती असेल, फक्त टाळ्या देऊ नका. कुठं सरकारचं टाळकं बिघडलं त्यांच्या टाळक्यात ही गोष्ट गेली पाहिजे. एवढी गोष्ट, एक वाक्य फक्त ऐका माझं. सरकारने कुठेतरी कायदा बदलायला पाहिजे ना, असा कठोर कायदा आणायला पाहिजे की आई वडिलांची सहमती घेतल्याशिवाय मुला मुलींना लग्न करण्याचा अधिकारच मिळणार नाही. कोणताच पोरगा आणि कोणतीच पोरगी आई वडिलांच्या विरोधात पळून जाऊन लग्न करण्याचं धाडस करणार नाही. ज्यांनी आपल्यासाठी आयुष्याचं समर्पण केलं त्या बापाच्या डोळ्यामध्ये आपल्यामुळे अश्रू यावेत आणि आपल्या समोर त्याच्या आयुष्याचं सरपण व्हावं. कृपया अशी गोष्ट कोणत्याही मुलीने आणि मुलांनी करायची नसते. इथं बसलेल्या आज प्रत्येकाची आपली ओळख काय? अमक्याचा मुलगा, अमक्याची मुलगी, बरोबर आहे ना? ती तमक्याची सून आहे, ती अमक्याची बायको आहे. प्रत्येक मुला मुलींची ओळख आहे. अमक्याची मुलगी डॉक्टरची मुलगी आहे, शिक्षकाची मुलगी, प्राध्यापकाची मुलगी आहे.
डॉक्टरची, कंडक्टरची, पोलिसाची, आज प्रत्येकाची आज आपली अशी ओळख आहे. पण विनंती असेल माझी, मायबापाच्या कष्टाचं चीज व्हावं आणि आपल्या अभ्यासाचं सार्थक व्हावं. एक दिवस असा यावा की प्रत्येक मुलाने आणि मुलीने बापाचं नाव पुसावं आणि आपल्या नावाने गावात आणि तालुक्यात आपल्या मायबापाची ओळख व्हावी. पण यासाठी प्रयत्न करावे लागतील. लहरों से डर के नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी मंजिलें तो उन्हीं को मिलती जिनके सपनों में जान होती है.
हर
पंखों से कुछ नहीं होता तो सुलों भी उडान होती. आपल्या भाषेत आणि तुकोबाने जर विचारलं तर भैरवी अभंगाचं शेवटचं.
निचयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ,
निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ.
तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे तेची फळ, हेची विष्णूची महापूजा, विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा, विष्णूची महापूजा.
तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे तेची फळ, हीच विष्णूची महापूजा, विष्णूची महापूजा, हीच विष्णूची महापूजा, विष्णूची महापूजा.
पूजा.
पूजा.
निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, हेची विष्णूची महापूजा. अनुभव नाही तुझ्या. निश्चय दृढ असेल, आवाज बिघडला तर माणूस काय करू शकत नाही. मनात दृढ निश्चय असेल तर प्रत्येक गोष्टीत यश संपादन. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, हेची विष्णूची महापूजा.
अनुभव
अनुभव नाही तुझ्या झालेली सेवा.
उठू नका, उठू नका 2 मिनिट,
भगवती जगदंबा, जो जागा सोडील तो कायमची जागा सोडील,
2 मिनिट उठू नका फक्त.
जो उठल तो कायमचा उठल. झालेली सेवा जगदंबा भगवतीच्या चरणारविंदी समर्पित करून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नवरात्र उत्सव समिती, आदर्श कॉलनी प्रल्हादपूर, एकदा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानसाठी जोरदार मोकळ्या मनाने टाळी वाजवा.
की परतूरमध्ये प्रथमच माझं कीर्तन आहे, ज्यांच्यामुळे योग आला ते शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, त्याचे सगळे मान्यवर मंडळी असतील आणि आमच्या आदरणीय वैशुताई, की दादांनी सुरुवातीला सांगितलं की त्यांची किती तळमळ आहे आणि ताई परमार्थ तळमळीचाच असतो, जळजळ परमार्थात जमत नाही. काहींची जळजळ अशी असते ॲसिडिटीची गोळी खाऊन पण जात नाही ती. <laughs> परमार्थ तळमळीचा असतो. श्रद्धावान लभते ज्ञानम. म्हणून वैशुताई असतील, त्यांच्या सगळ्या सहकारी मैत्रिणी असतील, त्यांचे सुद्धा पुनश्च एकदा लाख लाख धन्यवाद. आणि विशेष आदर्श नगर परतूर याचं नाव खरोखर तुम्ही आदर्श केलं आणि समाजात अख्ख्या परतूर पुढे तुम्ही आदर्श ठेवला आदर्श नगराचा. आणि विशेष मला आपली देवी खरंच खूप आवडली, इतकी आवडली ना मी शब्दात वर्णन करू शकत नाही. आपण भगवती जगदंबेची जी मूर्ती आहे ही अत्यंत सुंदर आणि इतकी मोठी मूर्ती आणली तुम्ही, किती वर्ष ठेवणारे बरेला, किती करू नका प्लीज, अशीच ठेवा, तिला दरवर्षी रंगरंगोटी करून पुन्हा वापरा, ठेवू नका, मला ती खरंच देऊ वाटाना. ठेवायला जागा नाही का तिला? व्यवस्था जर होत असेल तर ठेवा. अच्छा, तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा. आदर्श नगराच्या प्रत्येक गोष्टीत आदर्श आहे बरं का, चॅप्टर लोक आहे तुम्ही आदर्श नगरातले. सगळ्यांच्या समन्वयातून सगळ्यांच्या एक विचाराने तुमच्या नगरमधला हा एकोपा असाच टिकून राहावा. सगळ्यांच्या घराघरात असलेलं हे एकमेकांप्रती खेळीमेळीचं वातावरण असंच टिकून राहावं. या प्रेमाला, या एकोप्याला, या सलोख्याला कधीच कोणाची नजर लागू नये आणि भगवती जगदंबेची सगळ्यावरती खूप कृपा हो अशी भगवती जगदंबेच्या चरणारविंदी प्रार्थना. आभार प्रदर्शनाचं कोणी राहिलं का? आणि विशेष म्हणजे आमच्या घराण्याचा आदर्श आणि आम्हा दोघांनाही ज्यांचं खूप मार्गदर्शन असतं असे माझ्या ज्येष्ठ बंधूंच्या ठिकाणी असणारे माझे मोठे दीर, माझे मोठे भाई, म्हणजे महाराजांचे भाऊ आहेत, पण मलाही ते मोठ्या भावासारखे, आमच्या दोघांचेही मार्गदर्शक आणि आमचं सगळं कुटुंब. आम्ही बाहेर फिरतो म्हणून आम्हाला सगळ्यांना तेच सांभाळतात, आम्ही कोणाला सांभाळत नाही, उलट आम्हालाच ते सांभाळतात. अशा आमच्या घरातलं श्रद्धास्थान, आमचं आदराचं स्थान. आणि परतूर तालुक्याचे तालुका प्रतिनिधी आनंदनगरीचे तथा व्हॉइस ऑफ मीडियाचे जालना जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माझे मोठे धीर माननीय श्री भारतरावजी सवने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. इथल्या सगळ्या बातम्या आपल्या जिल्ह्यामध्ये झळकतात, त्यासाठी साहेबांचे अतोनात प्रयत्न असतात. पण हल्ली काय झालं, त्यांच्या पत्रकार मित्रांनी घरी येऊन तक्रार केली, म्हणजे साहेब इकडं पत्रकारितेकडे लक्षच देत नाही. आता म्हणलं त्यांच्यासाठी 100 पोरी आणून ठेवले आम्ही. आम्हाला सगळ्यांनी मिळून त्या मुलींकडे लक्ष द्यावं लागतं. आपण 25 जूनला राधा माधव मुलींची वारकरी शिक्षण संस्था शुभारंभ केला. आता फक्त जून, जुलै आणि ऑगस्ट आपल्या संस्थेला 3 महिने 3.5 महिनेच झालेत.